नमस्कार, अर्थातच मी भागवत जाधव. आजचा विषय आहे सुजित झावरे विरुद्ध दाते सर किंवा दाते सरांविरुद्ध सुजित झावरे. पारनेर तालुक्याच्या राजकारणामध्ये काही रोमहर्षक स्थिती निर्माण झाली आहे. आपण एक बघितली nilesh lanke विरुद्ध सुजित sujay vikhe, आता आपण बघत आहोत सुजित झावरे विरुद्ध दाते सर. या राजकीय अंगामध्ये काही पैलू आहे. टाळी कधीही एका हाताने वाचत नाही वाजत नाही, परंतु भाळवणी गट टाकळी गटामध्ये दोघांचंही प्राबल्य आहे आणि दोघांनाही मानणारा एक मोठा वर्ग आहे. अशा वेळेस ज्यांना कोणाला पारनेर तालुक्याचा आमदार व्हायचं असतं त्यांच्यासाठी ह्या दोन गटातलं लीड हे अतिशय महत्वाचं असतं. नगरचे काही गावं जोडले आहेत, त्यामुळे पारनेर तालुक्याचं थोडं राजकारण बदललं आहे, परंतु तरी सुद्धा ह्या दोन भागातील लीड हे सहजासहजी कोणाला तुटत नाही. ही आतापर्यंतची राजकीय एक वेगळे समीकरण आहे किंवा एक राजकारणातली एक परिभाषा आहे. पारनेर तालुक्याची आमदारकी मिळणं ही साधी सरळ सोपी गोष्ट नाही. पारनेर तालुक्याची आमदारकी मिळण्यासाठी प्रचंड भाग्य लागतं, हेही तितकंच खरं आहे. परंतु सुजित झावरे हे ज्या पद्धतीने त्यांच्या वडिलांचा वारसा घेऊन पुढे चालले आहेत, त्या वारसामध्ये स्वाभिमान आहे, त्या वारसामध्ये एक आपली आगळी वेगळी इमेज आहे. वसंतराव झावरे साहेबांचं राजकारण हे अतिशय स्वाभिमानी राजकारण होतं. ते कधीही कोणत्या गटातटामध्ये नसायचे, ना ते थोरात गटांमध्ये असायचे ना विखे गटामध्ये असायचे. त्यांचा गट एक ठरलेला असायचा, राष्ट्रवादी congress आणि sharad pawar आंना मानणारा एक वर्ग, याच्यातून ते पुढे गेले होते. आज सुजित झावरे यांच्या समोरचे डावपेच वेगळे आहेत. सुजित झावरे हे वयाच्या तेविसाव्या वर्षी जरी राजकारणात आले असले तरी सुद्धा त्यांच्या समोर जे <clears throat> त्यांना त्रास देणारे व्यक्ती होते ते निश्चितपणे वसंतराव झावरे साहेबांनी ज्या ज्या लोकांना राजकारणात मोठं केलं त्याच लोकांनी त्यांना त्रास दिला, हा इतिहास आहे. परंतु दाते सरांचं राजकारण हे एक संयमी आहे. दाते सरांचं एक राजकारण हे एक मुरबी राजकारणी असल्यासारखं असतं. दाते सरांची आतापर्यंतची एक तुम्ही जर पूर्ण पारनेर तालुक्याचा एक इतिहास बघितला त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा, तो फार मोठा आहे. त्यांनी वसंतराव झावरे साहेबांबरोबर काम केलं, त्यांनी विजय आवटे जे आमदार होते त्यांच्याबरोबर काम केलं आणि त्याच्यानंतरचा त्यांचा एक इतिहास आहे. त्यांच्या पाठीमागे मॅन पॉवर आहे, ते एक उद्योजक आहेत, त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे, जॉईंट फॅमिलीचा एक मोठा वारसा आहे. त्यामुळं कनेक्टिव्हिटी, घरातील प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमाला जाऊ शकतो, ही त्यांची कनेक्टिव्हिटी आहे. सुजित झावरेंच्या बाबतीत बघितलं तर ते एकाकी झुंज आहे. त्याचं कारण त्यांचे भाऊ आहे, पण ते राजकारणात सक्रिय नाहीये. <clears throat> एकटे सुजित झावरे प्रत्येक ठिकाणी फिरत आहे, एकटे सुजित झावरे प्रत्येक ठिकाणी आपल्या पद्धतीने कनेक्टिव्हिटी निर्माण करत आहे. आता ही कनेक्टिव्हिटी म्हणजे जनमानसात फिरण्याची जी जो एक वेगळ्या पद्धतीचा पायदंडा पाडला. तो कोणी पाडला? तो nilesh lanke यांनी पाडला. nilesh lanke यांनी दाखवून दिलं की राजकारणामध्ये जरी तुमच्याकडे कोणते पद असो नसो, परंतु तुम्ही सारखं जनमानसांमध्ये कार्यक्रमांना जनमानसांमध्ये फिरत असाल तर जनमानसांना ते आवडतं. आता ही एक राजकारणाची दुसरी बाजू. आता राजकारणाची आणखीन एक बाजू असती ती म्हणजे विकासाचे काम. विकासाचे काम करून घेण्यामध्ये दोघांचा हातखंड मोठा आहे. दोघांकडून दोघांनाही एक गोष्ट माहित आहे की ज्या पद्धतीने प्रशासनाकडून काम करून घ्यायचं असते त्या दोघांचीही एक आपली वेगवेगळी पद्धत आहे. त्या पद्धतीमध्ये कधी सुजित झावरे भारी पडतात, कधी दाते सर भारी ठरतात. परंतु एक गोष्ट आहे, विकास आराखड्याच्या मुद्द्यावरती दोघांनी आपली वेगवेगळी मतं मांडली. त्याच्यात कोणाला काय वाटतं याच्यापेक्षा पारनेर तालुक्याचा विकास महत्वाचा ही महत्वाची गोष्ट आहे. परंतु सुजित झावरेंच्या बाबतीतली एक गोष्ट तुम्हाला मानावं लागेल की त्यांच्याकडे पद असो किंवा नसो, विकासाच्या कामांमधील एक वेगळ्या पद्धतीची लय त्यांच्याकडे आहे. त्या पद्धतीने ते वागत असतात. मग कुठं सभामंडप असेल, कुठं छोटे रोड असतील, कुठं विकास आराखडा असेल, कुठं काय काय गोष्टी, त्यामुळे एक व्हिजन घेऊन ते पुढे चाललेले आहेत. दाते सरांच्या बाबतीतली एक गोष्ट आहे की दाते सरांचं जनरेशन असं आहे की त्यांनी प्रत्येक गोष्ट बदलताना बघितलेली, म्हणजे लँडलाईन पासून तर मोबाईल पर्यंत त्यांचा प्रवास आहे, मोबाईल पासून तर युट्यूब पर्यंतचा प्रवास आहे. त्यामुळं बदलत्या गोष्टींना अनुसरून राजकारणाची एक दिशा ठरवण्याची ताकद दाते सरांची आहे. आता हे दोन्ही लोक ज्यावेळेस एकत्र होते त्यावेळेस एक इतिहास घडला, दाते सर आमदार झाले. आज कालांतराने सुजित झावरे यांना एकाकी पाडण्यात आलं. सुजित झावरे एकाकी पडल्यानंतर ज्या पद्धतीने पुढं कोणत्याही प्रकारचा रोडमॅप दिसत नव्हता, अशा वेळेस शिवसेनेत जायचं त्यांनी ठरवलं. विकासाच्या मुद्द्यांवरती त्यांचं एक राजकारण करण्याची एक वेगळी स्टाईल आहे. आणि ज्या वेळेस त्यांनी पक्षप्रवेश करायचा ठरवला त्यावेळेस त्यांनी त्यांची ताकद दाखवली, जनमानसांमध्ये आमची ताकद काय आहे. आणि तिथंच शिंदे गटांमध्ये सुजित झावरे यांनी एक आपलं वेगळं वलय निर्माण केलं. आता ते वेगळं वलय निर्माण केल्यानंतर निश्चितपणे जे एकनाथजी शिंदे आहेत त्यांच्या समोर एक मोठे डावपेच आहे, ऑपरेशन लोटस आहे, अनेक वेगवेगळ्या पर्याय आहेत. परंतु त्यांनी राजकारणातली एक गोष्ट धरलेली आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये महाराष्ट्रातलं पुढचं इलेक्शन निश्चितपणे कोणी सांगू शकत नाही की कशा पद्धतीने होणार आहे. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तालुक्यातील दोन नंबर तीन नंबरच्या नेत्याला आपल्या पक्षात घेणं आणि त्याला बळ देणं हे एकनाथ शिंदेची राजकीय स्ट्रॅटेजी आहे. दुसरीकडं अजितदादांबरोबर काम करण्याची एक वेगळी ताकद सुजित झावरेंनी दाखवली होती. अजितदादा माणसं हेरताना वेगळे हेरतात. अजितदादांबरोबरच्या कामामध्ये निश्चितपणे अजितदादांनी काही पदं दिले, काही दिले नाही, कुठं डावललं, परंतु ह्या सगळ्यामध्ये सुजित झावरेंचा टर्निंग पॉईंट जो होता तो जिल्हा परिषदच होता.
जिल्हा परिषदेला ज्या पद्धतीने टाकळी गटात त्यांचा पराजय झाला आणि तिथंच सुजित झावरे यांच्या आमदारकीला एक प्रकारे सुरुंग लागला. आता हा सुरुंग ज्यावेळेस लागला होता त्या टाकळी गटामध्ये किंवा बाळोणी गटामध्ये त्यांच्या तीन पिढ्यांपासूनच जय पराजय ते पचवत पुढे चाललेले आहेत. परंतु आजच्या राजकारणामध्ये एक पाठीमागे जर तुम्ही जे जुने जाणते राजकारणी असतील त्यांना एक गोष्ट माहिती आहे की वसंतराव झावरे साहेबांना सुद्धा असं एकाकी गाठण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यावेळेस ते निवडून आले आणि त्याच्यानंतर ते आमदार झाले. हा एक इतिहास आहे. त्याच पद्धतीने सुजित झावरे यांच्या बाबतीत होत चाललेला आहे. परंतु परंतु हा शब्द याच्यासाठी मी वापरतोय की parner तालुक्यामध्ये जर राजकीय गणित बघितले तर तिरंगी फाईट, चौरंगी फाईट, पाचरंगी फाईट ह्या फाईटी होणार आहेत. आता ह्या फाईटमध्ये आपापला गड हा ज्याच्या पाठीमागे ताकदीनिशी उभा राहील तोच आमदार होणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. दाते सरांच्या जमेच्या बाजू जस मी तुम्हाला सांगितलं की स्थितप्रज्ञ आहेत, शांत आहे, शांत स्वभावाचे आहे, संयमी आहेत, परंतु दोघांनी न पटवून घेणं हे दोघांच्याही एक प्रकारे राजकीय करिअर मधला एक वेगळा विसंवाद आहे किंवा एक वेगळ्या पद्धतीची राजकारणातली पुढची दिशा आहे. आता ह्या दिशे दिशेमध्ये सुजित झावरे यांना पुढचे आव्हान कोणते आणि दाते सरांसमोरचे पुढचे आव्हान कोणते हे खरं बघायचं आहे. सुजित झावरे समोरचे जे आव्हान आहेत ते टाकळे आणि भाळवणी गट सोडून प्रत्येक ठिकाणी, मग जवळा गट असेल, त्याच्यानंतर सुपा गट असेल, नगरचे काही भाग आहे, तिथं आपलं केडर निर्माण करणं, आपले कार्यकर्ते निर्माण करणं हे आव्हान आहे. त्याच वेळेस पायाला भिंगरी लावून एकीकडे तुम्हाला विकासाचेही कामं करायचे आहेत आणि दुसरीकडे तुम्हाला जनमानसांमध्ये सातत्याने फिरायचं आहे. हे करणं साधी सरळ सोपी गोष्ट नाही. जवळजवळ चार वर्षाचा हा कालावधी आहे आणि जिल्हा परिषदेचं राजकारण हे जिरवाजिरवीचं राजकारण आहे. निश्चितपणे तुम्हाला एकाकी पाडलं आहे तर अनेक ठिकाणून अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना टार्गेटिंग झोनला आणणार आहे. परंतु त्या टार्गेटिंग झोनमध्ये एक गोष्ट निश्चित आहे की तुम्हाला जे लोक टार्गेटिंग झोनमध्ये आणणार आहेत ते तुमच्या वडिलांनीच मोठे केलेले लोक आहेत. जर समोरून जे विरोधक आहेत ते सगळे विरोधक जर एकाकी म्हणजे आजपर्यंत तुम्ही राजकारण बघा, जे सगळे लोक आहेत ते जे लोक आहेत ते आदरणीय वसंतराव झावरे साहेबांनीच मोठे केलेले लोक आज सुजित झावरेंच्या राजकीय करिअर मधली एक वेगळ्या पद्धतीने आडकाठी बनत आहे. आता ह्या आडकाठीला सुजित झावरे कशा पद्धतीने उत्तर देणार आहे हा येणारा काळ ठरवणार आहे. परंतु दाते सर आज आमदार आहेत. दाते सरांसमोरचं टार्गेटिंग गन पॉईंट वेगळे आहेत. दाते सरांसमोरचे टार्गेटिंग गन पॉईंट कोणते आहेत की ज्या ज्या लोकांनी मदत केली त्यांच्या त्यांच्या पाठीमागे उभं राहणं, त्यांच्या पाठीमागे उभं राहताना एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण त्यांना सेट करायचं आहे. अशा वेळेस ते लोक निवडून येणार आहेत की पराजित होणार आहे हा जनता ठरवत असते. परंतु एकीकडून nilesh lanke सुपा गट असेल नगरच्या भागात, तर दुसरीकडं सुजित झावरे टाकळी गट असेल, भाळवणी गट असेल आणि जवळ्यामध्ये एक वेगळं राजकारण दिसणार आहे. जवळ्याचं राजकारण कोणीच सांगू शकत नाही की कशा पद्धतीने पुढे चाललं आहे, परंतु जवळ्या गट असेल, सुपा गट असेल, निघोज गट असेल आणि प्रत्येक ठिकाणच्या केडर मधलं राजकारण असेल, अशा वेळेस दोघांनाही आपले कार्यकर्ते टिकवणं, दोघांनाही आपली ताकद निर्माण करणं आणि दोघांनाही विकासाच्या कामावरती पुढे जाणं याच्याशिवाय पर्याय नाही. एकीकडे ते स्वतः आमदार आहेत त्यामुळे ती ताकद वेगळी असते, दुसरीकडे सुजित झावरे यांना एकनाथ शिंदे यांनी दिलेलं बळ असेल ती ताकद वेगळी आहे. दोघांच्या ताकदीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या लिमिटेशन आहेत. एकीकडं विखे गटाबरोबरचं मिळतं जुळतं राजकारण करत असताना आपला गट टिकवणं, दुसरीकडं आपल्या गटातलं इनकमिंग असेल, सुजित झावरेंसारखी एक व्यक्ती आहे जी राजकारण अतिशय अग्रेसिव्ह पद्धतीने करायला लागली आहे. जेव्हापासून ते एकनाथ शिंदेच्या पक्षात गेले आहेत तेव्हापासून त्यांनी राजकारणाचा एक ट्रॅक बदलला आहे आणि तो ट्रॅक अग्रेसिव्ह राजकारणी केलेला आहे. अशा वेळेस दोघांची ताकद दोन गटात लागणार आहे. त्या गटात कोण जिंकणार कोण हारणार ही जनता ठरवत असते. हे दोघांसाठी कितपत योग्य आहे हेही जनता ठरवणार आहे. परंतु आता चालू झाले आहेत दोन युद्ध. एक भीष्म पितामह आहेत जे राजकारणामध्ये अतिशय पारंगत आहेत, एक मुरबी राजकारणी आहेत ते दाते सर आहेत. दुसरीकडं अभिमन्यूच्या चक्रव्यूहातील चक्र चक्रव्यूह आधुनिक अभिमन्यू जे आपण सुजित झावरे म्हणू शकतो की ते चक्रव्यूह भेदत चाललेले आहेत. आता बघायचं काय आहे की अभिमन्यू चक्रव्यूह कसा भेदणार आणि भीष्म पितामह कशा पद्धतीने जा आपल्या पद राजकीय एक काय म्हणतो आपण राजकारणातील एक चाणक्य किंवा राजकारणातील एवढ्या बेरीज वजाबाकी केलेली ही व्यक्ती आहे दाते सर, ही कशा पद्धतीने भेदणार. त्या दोघांचाही संघर्ष तसं बघितलं तर फारसा तिथल्या लोकांना रुचतोय असं अजिबात नाही, परंतु दोघांसमोरचे डावपेच वेगळे आहेत. खरं बघितलं तर दाते सरांसमोरची सगळ्यात मोठी जर राजकारणातील स्टॅबिलिटी असती तर एकच होती की सगळ्यांना घेऊन पुढे चालणं संयुक्तिक होतं. परंतु आपल्याला माहित नसतं, टाळी एका हाताने वाजत नाही. आपण जेव्हा केव्हा मुलाखत घेऊ तेव्हा हे सगळे प्रश्न विचारणारच आहोत. परंतु आपण आता मुलाखतीची सुरुवात, मला माहिती आहे की आपला माहिती कट्टा हा जो parner तालुक्यात गाजवलेला आपण जो चॅनल होता त्याची सुरुवात आपण सुजित झावरेंपासून केली होती. आताही आपण त्यांची एक टायमिंग घेऊ आणि ती मुलाखत घेतल्यानंतर parner तालुक्यातल्या सगळ्या नेत्यांची आपण मुलाखती घेण्याचा प्रयत्न करू. परंतु आज दिसतंय एकीकडं अभिमन्यू एक चक्रव्यूह भेदत चाललाय, दुसरीकडे भीष्म पितामह अतिशय व्यवस्थितरित्या एक मुरबी राजकारण्याप्रमाणे आपली राजकीय कारकीर्द पुढे नेत चालले आहेत. बघायचं आहे की ह्या दोघांच्या युद्धामध्ये, या दोघांच्या राजकीय करिअरमध्ये टाकळी गट आणि भाळवणी गटातील जनता कोणाच्या पाठीमागे उभी राहते. तुर्तास धन्यवाद.